केडगाव येथील अनोळखी व्यक्तीच्या खुनाचा गुन्हा उघड, मयताची ओळख पटली, 3 आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. केडगाव इंडस्ट्रीयल एरियामधील नागछाप हिंग कंपनीच्या मोकळ्या जागेत अनोळखी पुरुष जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेला असून त्याच्या अंगावर जखमा व मारहाणीचे वळ होते. जखमीस वैद्यकीय औषधा उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मयत घोषित केलं. नमूद घडलेल्या गंभीर गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक यांनी घटना ठिकाणी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखा अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. तपास पथकाने गुन्ह्याच्या घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणच्या जवळील केडगाव ते कायनेटिक चौक अहिल्यानगर मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संदेश संजय क्षेत्रे, अमन शेख, मंगेश कांबळे अशा आरोपितांना संशयावरून ताब्यात घेतलं. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी हे मोपेड गाडीवरून पुणे बस स्टँड अहिल्यानगर येथून केडगावकडे जात असताना रस्त्यावर थांबलेल्या अनोळखी इसमास लूटमार करण्याच्या उद्देशाने त्यास मोपेड गाडीवरून जबरीने बसवून त्यास केडगाव इंडस्ट्रीयल परिसरात नेऊन त्यास मारहाण केली. अनोळखी व्यक्तीकडील बॅग, खिशातील पैसे व एटीएम कार्ड काढून घेऊन मयतास एटीएम पिनची विचारणा करून आरोपी संदेश क्षेत्रे हा एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता एटीएमचा पिनकोड चुकीचा असल्याने पैसे निघाले नाहीत. मयतास लुटण्याच्या उद्देशाने आरोपितांनी मयतास लाकडी काडी व दगडाने जबर मारहाण करून त्यास जीवे ठार मारलं. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन हे करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Kedgaon MIDCमध्ये 22 तारखेला सकाळीच एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह हा मारहाण केलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला होता. सदर प्रकरणी अनोळखी व्यक्तींविरुद्ध खुनाचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपाससंबंधी आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन उपलब्ध माहितीवरून अहिल्यानगर येथीलच संदेश संजय क्षेत्रे व त्याच्या 2 साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी हा गुन्हा त्याला लुटण्याच्या उद्देशाने केल्याचं प्राथमिक माहिती दिलेली असून <clears throat> त्यांच्याकडे मिळून आलेल्या आधार कार्डावरून सदरचा इसम हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश इथला असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.